नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक सोळा जानेवारी, पाहूया टॉप टेन घडामोडी. अभिनेता सैफ अली खान याच्यावर चाकूने हल्ला करण्यात आला असून सध्या लीलावती रुग्णालयात त्याच्यावर उपचार देखील सुरू आहेत. एका अज्ञात व्यक्तीने चोरीच्या उद्देशाने सैफच्या घरात प्रवेश केला आणि त्याने अभिनेत्यावर हल्ला केला. आरोपीने सैफवर चाकूने सहा वार केलेत. आता लीलावती रुग्णालयांच्या डॉक्टरांनी त्याच्या प्रकृतीविषयी माहिती दिली आहे. सैफवर न्यूरोसर्जरी आणि प्लास्टिक सर्जरी करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. सैफ अली खानवरील शस्त्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण झाली. त्याच्यावरील न्यूरोसर्जरी आणि प्लास्टिक सर्जरी ही पूर्ण झाली. सैफला ऑपरेशन थिएटरमधून I C यूमध्ये हलवण्यात देखील आलंय. एक दिवस त्याला डॉक्टरांच्या निरीक्षणाखाली ठेवल्यानंतर डिस्चार्जबद्दल निर्णय घेऊ. सध्या त्याची प्रकृती स्थिर असून तो लवकरच बरा होईल, अशी माहिती लीलावती रुग्णालयाचे सीईओ डॉक्टर नीरज उत्तमणी यांनी दिली आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी भाजपने आपल्या स्टार प्रचारकांची यादी निवडणूक आयोगाकडे आता सादर केली. यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री आणि भाजपचे अध्यक्ष जे पी नड्डा, त्याचबरोबर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, राजनाथ सिंग, नितीन गडकरी, पियुष गोयल, शिवराज सिंग चौहान, मनोहरलाल खट्टर, धर्मेंद्र प्रधान, गिरिराज सिंग यांच्यासह चाळीस नेत्यांच्या नावाचा समावेश आहे. हे सर्व नेते दिल्ली विधानसभा निवडणुकीत पक्षाच्या उमेदवारांसाठी प्रचार करणार आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील दिल्ली विधानसभेत भाजपचे स्टार प्रचारक असणार आहेत. अभिनेता सैफ अली खान याच्यावर झालेल्या हल्ल्यानंतर राजकीय क्षेत्रातून आता प्रतिक्रिया उमटताना दिसतात. सैफ अली खानवर झालेला हल्ला हा पुनर्नियोजित कटाचा भाग असू शकतो, असा दावा आमदार जितेंद्र आव्हाड यांनी एक्स पोस्ट करत केलाय. गेले अनेक वर्ष ज्या पद्धतीने सैफ अली खान त्यांच्या मुलाचं नाव तैमूर ठेवल्यावरून टार्गेट केलं जात आहे, ते पाहता धार्मिक कट्टरवाद्यांकडून हा हल्ला करण्यात आलेला आहे की किंवा काही या दिशेने ही तपास होणं आवश्यक आहे. सैफ अली खानवर एकूण सहा वार करण्यात आल्याचं प्राथमिक माहितीनुसार समोर आलंय. त्यातील दोन वार हे गंभीर स्वरूपाचं असल्याचं समजतंय. एक वार त्याच्या मणक्यावर करण्यात आलेला आहे, त्यामुळे त्याच्यावर गंभीर दुखापत देखील झाली आहे. हल्लेखोराची वार करण्याची पद्धत बघता वार हा जीवे मारण्याच्या हेतूनेच करण्यात आल्याचं प्राथमिक दर्शनी दिसून येते. सैफ अली खान हा भारतामधील चौथ्या क्रमांकाचा सन्मान समजला जाणाऱ्या पद्मश्री पुरस्काराने सन्मानित आहे. हे विशेष, अशी ही टीका जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. विरोधी पक्षातील नेते जितेंद्र आव्हाड यांनी सैफ अली खानवरील हल्ल्यामागे कट्टरपंथीयांच्या अँगलची शक्यता व्यक्त केली आहे. त्यावर आता योगेश कदम यांनी उत्तर दिलंय. फक्त सैफ अली खानच आडनाव खान आहे म्हणून विरोधक राजकारण करत असतील तर मला त्यांची कीव येते. महाराष्ट्रातील जनतेने तुम्हाला विरोधी बाकांवर बसवलंय, काही बरळाल तर आम्ही अजिबात खपवून घेणार नाहीये. या घटनेला सामाजिक धार्मिक रंग देण्यातून जितेंद्र आव्हाड यांनी परिपक्वता लक्षात येते. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली गृह खातं काम करत असून मुंबई हे जगातील सुंदर शहर म्हणून ओळखलं जातं, असं देखील योगेश कदम हे म्हणाले आहेत.
बॉलिवूडचा अभिनेता सैफ अली खान याच्यावर हल्ला झाल्याचं आता समोर आलंय. खरं तर मुंबईमध्ये अशा प्रकारची घटना घडणं हे दुर्दैवी आहे. मुंबईत कायदा आणि सुव्यवस्थेचे दिंडवणे निघाल्याचं हे उदाहरण आहे, कारण अभिनेता सैफ अली खानच्या घरावर हल्ला देखील झालाय. या आधी देखील वांद्रे परिसरात तीन मोठे हल्ले झाल्याच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे कायदा सुव्यवस्था प्रश्न हा आता ऐरणीवर आल्याचं पाहायला मिळतंय, अशी टीका वर्षा गायकवाड यांनी राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेबाबत प्रश्न देखील उपस्थित केले. आज सकाळी मुंबईतील वांद्रे येथील निवासस्थानी अभिनेता सैफ अली खानवर चाकू हल्ला झालाय. यानंतर या प्रकरणी विविध क्षेत्रातील मान्यवरांसह देशभरातून प्रतिक्रिया उमटताना दिसतात. सैफ अली खानवरील हल्ल्यानंतर दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी लॉरेन्स बिश्नोईचं नाव घेत देशातील लोकांचं रक्षण करण्यात भाजपा अपयशी ठरलंय. गुजरातच्या तुरुंगात असलेला एक गुंड निर्भयपणे गुन्हे करतोय असं दिसतंय, त्याला संरक्षण दिलं जात आहे, अशी टीका त्यावेळी त्यांनी केली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत गुरुवारी सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना एक मोठी बातमी मिळाली आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना मालामाल करणारी बातमी असून केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाला आता मंजुरी दिली आहे. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात आता मोठी वाढ होणार आहे. केंद्र सरकारकडून वेतन आयोगासंदर्भात नवा विचार केला जात असल्याची चर्चा होती. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आठव्या वेतन आयोगास मंजुरी दिली असून या आठव्या वेतन आयोगाची स्थापना देखील करण्यात आल्याची घोषणाच केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी केली आहे. टोरेस आर्थिक घोटाळ्याचा तपास करणाऱ्या मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने आरोपींबाबत एक माहिती मिळवून त्यांना अटक करण्यासाठीचे वेळीच प्रयत्न केले नाहीयेत. परिणामी आरोपींना पळून जाण्याची संधी देखील मिळाली. त्यामुळे फरार आरोपी न सापडल्यास पोलीसच जबाबदारी आहेत असे ताशेरे उच्च न्यायालयाने बुधवारी ओढले. तसेच ई ओ डब्ल्यूच्या तपास पद्धतींबाबत आश्चर्य देखील व्यक्त केले. भारताची स्टार नेमबाज मनु भाकर हिने ऑलिम्पिकमध्ये नवीन रेकॉर्ड आता नावावर आपल्या कोरलाय. तिने दोन कांस्य पदकांची कमाई केली आहे, पण आता तिने ही पदकं परत करण्याचा निर्णय घेतलाय. मनु भाकर ही देशाची स्टार नेमबाज आहे. तिने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये ह्या खेळात कांस्य पदक पटकावले होते. दोन पदकं जिंकणारी ती देशातील पहिली खेळाडू ठरली आहे, पण तिचा हा आनंद अवघ्या पाच महिन्यातच मावळला. तिने जिंकलेल्या दोन कांस्य पदकांचा रंग उडाला. ही पदकं फिकी पडली आहेत ही बाब लक्षात आल्यानंतर आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने ही पदकं परत मागवली आहेत. चॅम्पियन्स ट्रॉफी क्रिकेट स्पर्धेचा उद्घाटन सोहळा सोळा किंवा सतरा फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात येईल. भारतीय कर्णधार रोहित शर्मा हा या सोहळ्याला उपस्थित राहणार आहे अशी अपेक्षा पी सी बीने व्यक्त केली आहे. कर्णधारांचे फोटोशूट तसेच स्पर्धेपूर्वीच्या पत्रकार परिषदेसाठी I C C आयच्या सूचनांची पी सी बीला प्रतीक्षा आहे. ही स्पर्धा एकोणीस फेब्रुवारीला सुरू होईल. सुरक्षेच्या कारणास्तव पाकमध्ये जाण्यास नकार देणारा भारतीय संघ आपले सामने दुबईत खेळेल. भारताचा पहिला सामना हा वीस फेब्रुवारी रोजी बांगलादेश विरोधात होणार आहे.